आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगर परिषदेतील भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, आमदार सुधीरदादा गाडगीळ. जत नगर परिषदेच्या विकासासाठी भाजपा नेतृत्वाखालील नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवकांना विजयी करा, असे आवाहन सांगलीचे आमदार सुधीरदादा घाडगे यांनी मार्केट कमिटीतील व्यापाऱ्यांच्या बैठकीतवेळी व्यक्त केले. यावेळी युवा नेते व उद्योजक राजाभाऊ चमकेरी, सचिन सरगर, गौतम भैया पवार, सचिनदादा सावंत या सर्वांनी उपस्थित व्यापारी, हमाल, मतदार यांना मार्गदर्शन केले. जत नगर परिषदेचे अनेक वार्डातील उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि मान्यवरांनी काय आवाहन केले ते पाहूया.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या मार्केट यार्डमध्ये ही या चोवीस बैठक आहे. त्यासाठी उपस्थित असलेले इथले सर्व व्यापारी, सर्व आमचे हमाल कामगार आणि महिला बहुसंख्य आलेले आहेत. आणि माझ्याबरोबर आलेले सांगलीहून भैया पवार, मनोज सरगर, राजेंद्र कुंभार, सचिन सावंत, अतुल माने, विपिन पाटील आणि तसेच या प्रभाग नंबर 2चे दोन्ही उमेदवार प्रमोद सदाशिव हिरवे आणि वीणा शंकर तगडी या सुद्धा डॉक्टर आहेत. तसंच प्रभाग क्रमांक 3 मधल्या उमेदवार गौतम ऐवळे आणि सीमाताई पट्टशेट्टी आणि आपल्या नगराध्यक्ष उमेदवार आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आत्ताच भैयांनी सगळ्यांनी सांगितलं की व्यापारी खूप हुशार, चाणाक्ष असतो. तुम्ही पण हे व्यापारी एवढं लक्षात ठेवा. तुम्ही चाणाक्ष असतात ते सगळ्यांना असतो. पण तुमचं म्हणणं बरोबर आहे की व्यापारी हवेची दिशा ओळखतो आणि यापुढेही आपण जतमध्ये प्रगतीची दिशा आपण ओळखावी आणि भारतीय जनता पार्टीच्या मागं उभं राहावं, जेणेकरून ही विकासाची गंगा जी देशामध्ये सुरू आहे, वाराणसीत सुरू आहे, ती आपल्या जतमध्ये पण यावी. यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांच्या उमेदवारीला आणि आपले नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर आरळीला बहुसंख्य मतांनी निवडून देऊन 3 तारखेचा गुलाल तुमचाच आहे, एवढं ते तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
प्रचारासंदर्भात उपस्थित असणारे सांगलीचे कार्यसम्राट आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, भारतीय जनता पार्टीचे नेते गौतम भैया पवार आणि आमच्या युवकांचे प्रेरणास्थान सचिनदादा सावंत, अतुलदादा माने आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी.
दादा, तुम्ही मगाशी सांगितलं की व्यापारी वर्ग, खऱ्या अर्थानं व्यापारी वर्ग, एक हमालाचा पोरगा आहे, मी पण हमाली केलं, त्यामुळे मला बऱ्यापैकी त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तेजी मंदिर जर कुणाला कळत असेल तर सगळ्यात पहिला या दोन वर्गाला कळत्या, एक व्यापारी आणि हमाल. आणि आता मला वाटते तेजी त्या व्यापारी वर्गाला कळाल्या म्हणून तर भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी मिटिंग यांची आयोजित केली. त्या भारतीय जनता पार्टीचं विजन आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास जर काय असतो ते बघायचं असेल तर माननीय गोपीचंद पडळकर शेठ या आमदारांच्याकडे बघितल्यावर आपल्या सर्वांना कळतंय. गेल्या 5 वर्षात आपल्या त्या जत भागात काय परिस्थिती होती आणि त्यानंतर ज्यावेळी गोपीचंद पडळकर शेठ आमदार झाले त्याच्यानंतर 1 वर्षात ह्या भागाची परिस्थिती काय आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या जतमध्ये आपल्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं. अशा या जत भागामध्ये गोपीचंद पडळकर सारख्या एका युवा नेत्यानं, एका आमदारानं होड्यांच्या स्पर्धा घेतल्या. अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. ज्या भागात आपल्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं त्या भागात आता आपण नाव पळवायला लागलो. असा विकास जर भारतीय जनता पार्टीच्या मार्फत होत असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, आपण भारतीय जनता पार्टीचे हात बळकट केले पाहिजे. भैया, तुम्ही सांगितला मगाशी प्राणी संग्रहालय. गेल्या वर्षात भारतीय जनता पार्टी थ्रू देवाभाऊंच्या कडून आपल्या गोपीचंद पडळकर साहेबांनी प्राणी संग्रहालय तर नव्हेच, या ठिकाणी एक वॉटर पार्क.
आदरणीय सुधीरदादा गाडगीळ, त्याचबरोबर देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा, स्थानिक आमदार आणि अतिशय विकासाचा दृष्टिकोन ठेवून चालणारे आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर आरळी साहेब, त्याचबरोबर प्रभाग 2चे उमेदवार सदाशिव प्रमोद हिरवे साहेब आणि विना तंगडीताई, त्याचबरोबर प्रभाग 3चे उमेदवार गौतमजी, या सर्वांच्या प्रचारासाठी उपस्थित आदरणीय आणि सन्माननीय व्यापारी वर्ग, आदरणीय माझा कष्टकरी बांधव आणि सर्व माता भगिनी. मगाशी आमचे कुंभार साहेब म्हणले की व्यापारी हा चाणाक्ष असतो, पण मी तर म्हणेन की व्यापारी हा खरोखर भविष्यवेत्ता असतो आणि भविष्य घडवणारा सुद्धा असतो. कारण व्यापाऱ्यांना अंदाज येत असतो की आपलं भविष्य नवीन नक्की काय आहे, या देशाचं, या राज्याचं किंवा आपल्या भागाचं भविष्य काय आहे, त्याचा विकास कोण करू शकतं याचाही त्यांना ज्ञान असतं. म्हणजे सगळ्यांच्या आधी व्यापाऱ्यांना कळतं की भविष्यात काय होणार आहे आणि भविष्य घडवणारा ह्यासाठी, कारण व्यापारी वर्ग हा त्यामधला दुवा आहे.
शेतकऱ्यामधला असेल, इतर उत्पादकांमधला असेल आणि ग्राहकांमधला एक प्रमुख दुवा आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग हा फक्त चाणक्यच नाही तर भविष्याचा वेध घेणारा तो एक घटक आहे. आणि आपल्यासमोर बोलताना मी एवढंच म्हणेन की जर हा कायमचा मागासलेला भाग, या भागाचा जर का विकास कुणी केला असेल आणि जर करू शकत असेल तर तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. कारण मला हेच कळत नाही की उमेदवार इतर जे विरोधी पॅनल आहे ते उमेदवार नेमका प्रचार काय करायला लागले. मी त्यांचं भाषण ऐकले नाही आहे किंवा त्यांचा प्रचाराचे मुद्दे मी अजून बघितलेच नाही. खरं मला खात्री आहे की त्यांच्याकडे एकही मुद्दा नसणार आहे. कारण 70 वर्ष जर का तुमच्याकडे सत्ता होती आणि आज जर का परत तुम्ही विकास करतो म्हणून.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.